बर मग आता मी तो वाला ऐकतो, उद्या ही मला पॅन्ट शर्ट घेऊन आता तो येणार नाही.
हा हा
आणि मग मग पॅन्ट शर्ट ह्या टोपी एक फॅट घे माझ्या डोक्यात ह्यात, मग घेतो मालकीन मी पुढं जातो आम्ही पिक्चरला.
हा जा ना मग.
हा
हा जा आबा.
मोठं चांगलं आहे ना, किती भारी.
पिक्चरला नका जाऊ तुम्ही, देवाला जा, पिक्चरला नका जाऊ, पण पॅन्ट शर्ट घालून जा.
मग अरे मग देवाला देवाला याच्यावर शोभन ना, देवाला याच्यावर शोभन द्यायला शेतकरी आहेत बुवा.
नाही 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 नाही.
हे हे मला हे इकडे चाळे चालणार नाही. आणि हे तुझे मला दम द्यायचं काम आहे का? तीन बार मी चालले, तीन बार मी चालले, हे तुझा आणि तुझ्या पोरात सल्ला घ्यायचा, हा परत मला विषय घ्यायचा नाही.
हा आपण
तुला या पट्टीने काही कामं नावाचं परत तिकडे गेली बाया लक्ष देत नाही, काही कामं नावाचं गाया खाली झाडायचं झोडायचं. काय आपल्या नशिबाला काय बायको केली होती, शहरातली बायको करून तर मोठा पस्तावा झाला हो मला. म्हातारा तर म्हणे वजे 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 लागेल म्हणे सुईला, काय यायचं वजे वजे सुईला. तिचा नटा फटन मला इथं मा झाला कामाचा सकाळची गमत झाली बायवली. काय आता वेळ आली आपल्यावर, त्या म्हाताऱ्या दिली त्या शेतीतली बायको करून काही कामन धावाची. आज न आज सुई लागन, उद्या सुई लागन.
चला पाहते तर काय ही बाबा किटली इथंच आणून ठेवली, धुवायची कोणी ही? तशीच आणून ठेवते तर मला काय एवढं होतंय होय किटली धुवायला? मलाच सांगते तर नुसतं दूध दूध नेते तर ओतून आणते तेवढं. बरं आहे यांचं हे. आता मलाच धुवावं लागेल. मी पण तशी ठेवणार आहे त्यांना येऊपर्यंत. राहू द्या, राहिली तर राहिली तशीच. नुसतं एक एक उद्योग आहे.
काय करते सोने?
काही नाही, हे किटली कोण धुणार आहे?
किटली कोण धुणार म्हणजे मग तू धुवायची तिला.
हा एवढी मोठी मी कुठं धुवू?
हा
तुम्हाला धुवून ठेवता नाही आली का?
एवढी मोठी तू काय तोयापेक्षा मोठी नाही ती, तोयापेक्षा लहानच आहे ना.
हा पण आहेच ना, तुम्हाला आल्यावर धुवून ठेवता नाही आली का?
अरे मग आल्यावर आता मग चारा पाणी करतो जनावराला, हे धुवून काढायचं तो.
मग आल्याबरोबर धुवून टाकायची मग जायचं ना तिकडं.
आणि तू काय काम करायचं तो?
मी धुवू का आता किटली?
आणि मग काय होतं तो धुतल्या ना?
तुम्हाला तुमचे काम करता नाही येत का बरोबर?
अरे तू आई कोण मग बाई, तू बायको आहे ना, धुतल्या काय हो राहिलं तुला हे?
आणि तुम्ही धुतले तर काय होतंय?
मी कस काय धुईन? मी हे सगळं पाहतो ना काम धंदे, तरी बी मी किटली काल धुतली होती.
आणि मग मी स्वयंपाक ते नाही करीत का?
अरे स्वयंपाक काय लय जण आहे का आपण खाणारे, 3-4 डोके नाही तर.
पण त्यालाच तुम्ही करताल का मग स्वयंपाक? मीच करते ना.
मी काय, मी बाया असतो तर मी केलं असतं, तू बाया आहे म्हणून करते ना.
हा मग हे पण काम माणसाचे आहेत, माणसाने धुवून काढायची होती ना.
आणि मग बा तू असं कर, भांडे बी आण, मी भांडे बी घाशीतो ना मग.
काय याचं काय आपल्याच बघत काय
काय हो, काय करता,
काय गं?
काय करू राहिले?
हे झाडून झुडून घेऊन राहिलं ना.
आता कवर आहे काम?
अरे कवर आहे का मग? तुम्हाला सकाळी सांगितलं होतं ना झाडून झुडून घ्यायचं हे गावाचं या गायला काय
घेतलं होतं मी, परत झालंय ते.
कवा?
मी घेतलं होतं सकाळी उठले त्यावेळेसच.
अरे काय पुढं काय आहे का काडी तरी दिसते का तुम्हाला?
बरं जाऊ द्या, आपल्याला जायचंय पिक्चरला, फिरायला जायचं होतं.
कुठं? आणि माय आहे तर कोण करीन?
ते करते मागचे राहिलेले, माग नाहीत का बाकीचे?
कोण? हा
करते ना ते.
ज्यांच्याला देते ते काम वाटून द्यायलेत.
हा मग
मग आपल्या आपल्या वाट्याला जनावर ढोरं चालले इकडं,
मग
मग हे जनावर ढोरं आपल्याला करावं लागणार आहे.
मला पिक्चरला जायचंय, फिरायला जायचंय, मला बाकीचं नका सांगू.
तुला पिक्चरला फिरायला जायचं आता हे आपल्या लोकांना शोभत की शेतकऱ्याला शोभत की?
शोभत का म्हणजे? मग काय घरातच बसायचं का नुसते काम अन रानात अन घर अन काम, ह्याच्या पलीकडे आहे का नाही ते?
मग नाही नाही, तो म्हणणं मला मान्य आहे का बघ हे, पण मग आता नाही जमत.
मग
आपलं काय आपलं कोण माणसं आहे? आपण शेतकरी माणसं आहे आणि शेतकरी माणसाला शोभा देत नाही आपल्याला.
काय झालं नाही शोभायला?
अरे लोक काय म्हणते, लोक नाव ठेवते, लोक काय म्हणते
लोक कस काय नावं ठेवते?
मग आता काय म्हणते, तो बाबा बायको केली आणि आता आबा म्हातारपणी पिक्चरला जायला लागला बुवा, आमकं झालं, हे आपल्याला नाही शोभत भाई पिक्चर पिक्चर जाणं.
हा मग आधीच कळत नव्हतं का?
आधी काय
कशाला तुमच्या बापाने माझ्या बापाला तर सांगितलं होतं की पिक्चर म्हणजे नाही का हिला फिरायला त्याला जावं म्हणेन तेव्हा हे रानात काही जाणार नाही, तरी मी रानातलं काम करते.
काय आणि मग मा बाप तुला फिरायला म्हणला होता ना, मग तुला फिरायला जात नाही तुझ्या पाटाच्या कडाला तिकडे जात नाही का, इकडे जात नाही का, रानात जात नाही का?
हा हा हे असल्या हे फिरायला म्हणतात का ह्याला?
मग आणि मग कोणतं फिरणं म्हणतात?
हा हे फिरायला म्हणतात?
मग कोणतं फिरणं आहे?
बागेत जायचं, पिक्चरला जायचं, परत तिथं पाणीपुरी खायची.
पिक्चर टीव्ही आणलेलं आहे, पिक्चर टीव्हीत पाहायचा आणि बागेत आपला डाळिंबाचा बाग आहे ते नाही का?
टीव्हीत.
माया बापान तुला हे सांगितलं होतं, बागेत म्हणजे डाळिंबाच बाग, पिक्चर म्हणजे घरातलं टीव्ही.
अय्यो काय खोटं बोलू राहिलेत.
काय?
हे असलं डाळिंबाचं बागन ते वय.
आणि मग तुझ्या बापाला माझ्या बाप काय म्हणला होता?
आमच्या तिथं कसे सीता सीता बाग आहे ते आहे, आम्ही जायचो फिरायला.
हा ते काय बाग बोगस बाग, तो हे ओरिजिनल बाग आहे आपला, डाळिंबाच बाग आहे, जांबाचा बाग आहे, हे म्हणलं होतं मा बाप तुझ्या बापाला.
हा
हे नव्हतं म्हणलं असं तू करून हे नाही गेलं.
ओ तुम्हाला भांडणं करायचे का माझ्यासोबत?
मग बरं मग काय करायचं?
तसं सांगा.
दम देते तू?
दम देते का म्हणजे?
मग काय करणार तू?
काय करणार आहे का म्हणजे?
मग
मला पिक्चरला जायचंय, आवरा लवकर आणि चला पिक्चरला.
हे बघ, हे तुझा पिक्चर बिक्चर माझ्या होणार नाही गाड्या, ते मला शोभा देत नाही.
हा
हे आमच्या इथं चाललेलं नाही. आमचं एवढं मोठं कुटुंब आहे ना, आमच्या कुटुंबात अशी एकही मुलगी नाही पिक्चरला चालन तिच्या संगच आहे.
मग काय करायचं?
आज काय आमचा म्हातारा आमच्या सोनाबीला डोकर पदर घेतात माहितीये का?
मला नाही येणार तसलं काही डोक्या पदरन बिदर. मी शहरात राहिलेले वागलेली, मी नाही हे करणार.
बरं मग आता शहरात जायचं, खेड्यात आलं थोडी सुशिक्षित होय ना थोडी, तर वळण लागू दे ना तुला.
आता हे असलं हे शेण काढन गायन कुठं पदर डोक्यावरन आणि नुसतं खुरपायचं नुसतं पाटाचं पाणी, तेच बघून घ्या तुमचं.
हा हा मग गवता बाबा सांगा गव्हर्नर पाहिजे का तिकडं.
हा माझ्या बापाने बघितला होता, पण तुमचा बाप म्हणला तुम्हाला जशी पोरगी म्हणा ना तसं राहीन माझं पोरग.
मग हा काय
हा नका सांगू.
हा जशी पोरगी म्हणा तसं उद्या तू म्हण काढ कपडे घे डोकरन चाल, मी हिंडत होतोय माग.
अ तुम्हाला यायचंय का नाही ते सांगा आधी.
नाही नाही, तो माझा मत या साथ आपलं जमणार नाही.
मग मी पण चालले निघून, मला नाही राहायचं, मला नाही नांदायचं, नाही नांदायचं, नाही नांदायचं.
कुठं नाही नाही ना बाबा पसतो नको परत.
नाही पस्तवत मी, नाही पस्तवत.
हा, तुला वाटू नको देऊ. मी सुद्धा आहे का, मी सुद्धा तुला 8 दिवस दुसरी बायको करून दाखीन.
हा आणा ना मग, करा ना.
हा, तुला हे वाटू नको देऊ.
हा आणा, मला नाही राहायचं, नाही राहायचं.
हा, नाही राहायचं ना एवढं, तू एवढं राष्ट्र सोडून चालली, ध्यान ठेव तू फक्त, परत पस्ताव नको करू फक्त.
हा मला नाही राहायचं. हे असले काम बी मग आपल्याला नाही होते, शेणन बिनन मी नाही का करायला मोकळी.
नाही ना?
हा
अरे कोणाचा संसार दोघाचा असतो, एक नसतो.
दोघाचा संसार असतो. मग तुम्ही म्हणतायत ना कर, मी सगळं सकाळी धरून आवरते करते.
हा हा,
मग आता तुमचं काम आहे माझ्यासोबत, पण माझं पण थोडंफार ऐकायचं.
असं म्हातारपणी शोभत की घरात सून आलेली, लोक आलेलं आहे, काय म्हणते म्हातारा म्हातारीला म्हातारपणी पिक्चर चालू झाला का?
हा मग
हा,
कोण नाही काय म्हणत, ते तुम्ही म्हणतायत फक्त.
अरे या जमान्यावर लक्ष दे, लोक जर तिरकं जरी पाहिजे लोक किती नाव ठेवते, कसं चाललं तरी नाव ठेवतात लोक.
हा काय नाही, कोण नाव ठेवायला मोकळं नसतं, ज्याला त्याला ज्याचे त्याचे काम आहे, तर कुणी आपल्याकडेच नजर ठेवून बसलेलं नाहीये.
आणि उद्या काय म्हणते असे लई जण आहेत, 80% आपले लोक नजर सुने जे ते कोणाच नाही.
हा
उद्या काय म्हणते ती आबान मागून बायको केली आणि ते काय चाळीस सुटले बा, तिथं पिक्चरला चाल काय लाली त्या कुठं ते बिट्टू पार्लर मध्ये गेली तुझे केस कापायला काय गेले, लाज बी तुला तिथं काही मला विचारून जायचं ना.
गेले होते ना.
हा?
तुम्हाला काय विचारायचंय?
मग
पार्लर मध्ये जायचं म्हणलं तरी तुम्हाला विचारायचं का?
आता हे पार्लर बिर्लर काय नाही, हे काही शेतकऱ्याला पार्लर चालत नाही, हे तुला गोडीत सांगतो मी.
बघितलं का आता यांचं कसलं कौतिकच आहे बाई हे.
हा, घरात सुना आले, लोक आले, मला हे चालत नाही नाटक.
हा मग काय करू मी? मला पार्लर आणि मला फिरायला आणि मला पिक्चर आणि मला बाहेरचं खायला लागत.
मग तुला बाहेर ती खायला लागत ना, तू तो पत्तीन बाय तो माझा जमत नाही.
हा नाही जमत ना, नाही जमत ना, मग मी पण चालले निघून.
हा, पत्त सांगतो तुम्ही, नाही जमत. हा जाय, आणि जाताना तो पोराचा सोन्याची विचार घेऊन जाय फक्त.
जा. हा जाते घेऊन मी.
हा जाय तो पद्धतीने जाय.
मला मला नांदायचंच नाही, मला तुमचा संसार होतच नाही माझ्याच्यानी.
हा हा नको, आम्हाला माहिती होती तू अशी थांगळ घोड निघणारी.
हा करा तुमचं तुम्ही काय करायचंय ते.
हा हे सांगा, हे म्हातारपणी कोण चालत सुने लोक उद्या काय म्हणते मला ते यायला करायला गेलो गणपती झाला हो मारुती काही कामा धामाचा. आधी जर त्या पोटीने जर सांभाळलं असतं ते मागून काय केली बायको ही, आणि आता लागते ते सुनन ते सांभाळायला, इकडं पाव ये तिकडं पाव बारा तो मरू पडते तर पाहिजे तो भावशात, मी भावशाला सांगतो काय ती मरू पडते, मी करी ते काम झालं ह्या इथं सीन.
नको ते मी करते.
नाही नाही, मी भांडे बी घासितो आणि किटल्या घासितो ना.
नाही नको.
काय चाललंय रे तुमचं?
काय नाही, किटली मी दूध टाकून आलो ना आणि आणि ठेवली, जनावराला चारा पाणी करायला गेलो, ती म्हणे किटली का म्हणून नाही धुतली म्हणे.
हम्म तिला
हा त्यांनी धुवायची ना किटली आल्यावर.
आहे का?
बरं जाऊ दे, मला ना जायचंय माझ्या घरी, माहेरी.
का बरं?
मला नाही राहायचं,
बरं आहे का ताई? काय झालं?
मला नाही नांदायचं. मी त्यांना सांगितलेलं आहे, मला पिक्चरला त्याला घेऊन जात असले तर मी राहते, फिरायला त्याला लागतं, मला हॉटेलमधलं खायला लागतं.
हा बरं आहे का आता पिक्चरला आहे?
हा त्यांना
हा नाहीच ना मग आबांनी, त्याला काय होतंय?
अरे तुम्ही मसनात गावऱ्या चालल्या दोघायच्या आणि तुम्ही म्हणते की पिक्चरला.
हो हो जाऊ द्या ना त्यांना.
हे बघ भाऊसाहेब, त्यांनी त्यांचा निर्णय सांगितलाय, ते म्हणले तुला जायचंय जा, तुझ्या लेका सुनाला विचार, तुमचं काय म्हणणं आहे ते सांगा, मग मला जायला.
अरे ये ना देवाला जायला पाहिजे येडे.
पंढरपूर जेजुरी असे देव केले पाहिजे ना.
आणि त्याला काय होतं एखाद्या वेळेस पिक्चरला गेले तर?
अरे तू येडी काय तू?
त्यात काय वेगळं
काय झालं?
हा,
मला तेच काय कळत नाही यांचं. माझ्या बापाच्या तिकडे तर मी रोज जायचे त्या नगरमध्ये, आणि हे इथं
हा, आणि काय झालं तर आबाला घेऊन जायला एखाद्या वेळेस?
अरे तुम्ही दोघी आहे ना डोक्यात आहे ना पांगळ्या होईल तुम्ही, आहे ना म्हातारे झाले आहे ना, देवधर्म करायचे काही करायचे, आणि तू म्हणते का पिक्चरला काय झालं ते याला?
बघितलं का ह्याचं डोकं
मग काय रोजच देव करावं काय?
हा,
काय डोकं चालतं तुझं, पण तू पण तुझ्या बापावरच गेलाय बघ.
अहो नानी मी काय म्हणतो, तुम्ही तिकडे कधी देवधर्मला गेले तर मस्त तिथं हॉटेलमध्ये खाता येतं तुम्हाला.
हम्म.
हा,
मग इथं पिक्चरला गेल्यावर नाही येत का खाता?
पिक्चरला मग पिक्चर मध्ये देव राहते का? देवाचे असं दर्शन घेते का तुम्ही पिक्चरला?
मग कुठं रोज रोज चालल्या त्या पिक्चरला?
अरे ते असे पिक्चर असे असेच करीत राहते ते नुसतं त्या या पिक्चर मध्ये काय पाहते त्या पिक्चरला? देवाचं तरी दर्शन होतं काही.
मग तुझं काय म्हणणं आहे?
पण देवाला जायचं नानी
हो, त्यांची झाली जायची पिक्चरला इच्छा, तर मला तर तुम्ही कुठं देत नेत नाही तर, आणि मग त्यांना जायचं तर जाऊ दे ना मग त्यांना.
यायला का?
हा, एखाद्या वेळेस काय होतं?
याला म्हणते सासुना.
मग सांग सोनू, तू समजून सांग थोडस, म्हणजे कळण ह्याला पण.
हा, अरे तुलाच आणखीन सांगायला पाहिजे त्यांना, देवधर्म करायचे काही करायचे, त्या पिक्चर मध्ये काय आहे मला सांग बरं तू.
हा, तुम्ही तर मला कधी घेऊन नाही जात, आता त्यांना झालाय मूड तर तुम्ही जाऊ द्या ना त्यांना.
हा, अरे मूड असा पिक्चर पाहायचा का तुम्ही? देवाधर्माचा मूड करा ना, काय करते त्या पिक्चर मध्ये?
हा, म्हणजे
हा, तुला नव्हतं नेलं का मी आता आळंदीला गेलतो आपण मग?
हा नेलंय का मला इथं कधी पिक्चरला का कधी? त्यांना जायचंय तर जाऊ द्या ना.
अरे पण देवाला तर नेलत ना तुला, आणि मग देवाला जाऊ दे यायला, काय अडचण आहे?
हा, देवाला.
याय ना देवधर्म केले पाहिजे, यांचं वय आहे का पिक्चर पाहायचं? मला सांग बरं, तूच सांग आता.
हा, ते पण बरोबर आहे म्हणा, जायला पाहिजे आणि देवालाच.
आणि मग आता आपण हा आपल्या दोघांचं आहे बा पिक्चर पाहायला जाऊ, यांचं
हा, तू पण म्हणायला
हम्म.
वय का?
लागली का आता देवाला आणि त्याला?
हा, त्यांची आयडिया चांगली आहे ना, तुम्ही तिकडं पिक्चरला जा नाही तर देवाला जा, पण इथून तर देवाला म्हणून जा ना.
अहो नानी बरोबर आहे. हा म्हणजे
तू तसं म्हणते का?
हा.
हा का?
हायला तुम्ही दोघी बरोबर रंगीला आहे तुम्ही दोघी बी, म्हणजे इथून निघा देवाला म्हणून नाही तर मग पिक्चरला म्हणून.
हम्म. तुम्हाला तर नाही काही कळत, आता कळू दे त्यांना, जाऊ द्या मग, मला तर नाही नेत कुठं.
हा, अरे तुला नाही नेत म्हणते, आता आबाला म्हणते ते का मला पिक्चरला न्या. ते आबा बी काय ते म्हातारा माणूस झालं, त्याला कळत नाही आबाला.
मग तुम्ही सांगा ना समजून.
तू सांगायचं काम कोणाचं आहे बापाला?
हा
बापा आता म्हणजे म्हातारा झालाय, त्याला माहिती होतं पहिलं काही, मग आता माहिती आहे ना तुला, तर माहिती आहे ना?
नाही काय नव्हतं माहिती मला, पूर्ण माहिती आहे, पण मी
तू ह्या जमान्यात जगतोय का नाही मला ते सांग.
नाही जागातो ना या जमान्यात आहे ना जागा.
हा, मग तुला माहिती आहे ना लोक काय करतेत काय नाही?
नाही बरोबर आहे, पण आता
हा, मग तू पण आबाला थोडंफार समजून सांगायचं.
समजून सांगायचं ते बरोबर आहे नानी, पण आता म्हातारे झाले तुम्ही म्हणून म्हणून राहिलो बा पिक्चर काय पाहता तुम्ही? तुम्ही देवाधर्माला जा, देवाधर्माचं नाव घ्या, कधी कमी पैसे पडले तर मी देतो भो डेअरीहून आणून, तुम्ही देवधर्म करा ना 4-5.
अरे काय मीटिंग बसली
काय नाही बसलो असंच.
काय याचं?
हे नानी म्हणे जायचंय म्हणे आम्हाला हिंडायला.
हा.
तर म्हणलं हिंडायला काय जात्या हे हा.
तू आला का? दूध घालून आला का? तो चारा पाणी केला का रे?
हा.
स्वयंपाक मान झालेला आहे का?
हा, सगळं झालं नाही, किटली धुईली ना माझ्या माड्यावर धुवायला.
झालंय.
अरे मग तिचे हिशोबाने कामं सांगायचं ना, तिचे एवढे एवढे हातपाय, ती किटली धुत असती का?
अरे मग किटली धुवायला काय होतं, मी सगळं पाहतो ना आबा.
अरे मग किटली धुवायची आहे तर तो म्हणणं आहे तर मला काय माहिती तुला ही किटली केवढी आहे सांग बरं.
हा.
ही किटली तिची एवढी किटली तिला धुवाय सांग, तिचे एवढे एवढे हात, ही किटली केवढी आहे?
हा.
तुझं काम नाही की करायचं?
अरे नुसतं असं हिसाळले तर पाणी फेकलं तर किटली धुतल्या जाते ना आबा.
अरे तुला मी त्याशी म्हणलो होतो, तो पलीकडे आंबा उतर, तू काय म्हणलं लय उच आहे तो.
आणि मग आता इतक्या उचकाच काय जाऊ?
मग इथं तो बापान धुतली एवढी एवढी हत्तीच्या, तो बापान धुतली ती किटली एवढी मोठी.
हा, मग मी तेच म्हणत होते त्यांना, आल्यावर धुवून काढायची.
हा, अरे तू तुझ्या डोकर पडेल हे.
अरे तुम्ही दोघं सारख्याचे तुम्ही.
म्हणजे आम्ही दोघं सारखे आहे का आम्ही?
हा, एवढं मी काम करून बी मला नुसतं खाऊ का ठेवू करू राहिले आता.
नुसतं मारायला धावत आहे. मला पण मागाशी तसंच केलं माहितीये का?
अरे मग जरा राहा ना आता, तिचं एवढं एवढं जीव, तिचे एवढे एवढे हात आणि तिला कितली वेळ सांगा का?
हा,
अरे मग तुम्ही लग्नच करून नाही द्यायचं ना मग, एवढं एवढं पाहू राहिले तर.
मग विनात होता बोंबलत गावात कुत्ते खात.
माझं तर माझं वाटोळं केलं आणि तुझंही केलंय.
हा,
हा, दोघायचं.
हा
तिचं झालं वाटलं, 40 एकराची मालकीन झाली, तिचंच वाटलं झालंय.
अहो आमच्या दोघायचं वाटोळ केलं तुम्ही.
मी ना, अरे
हा ना आता बडबड ना करू लय.
बघा आबा कसे बोलतेत.
मी होतो म्हणून तो झालं, नाही तर 28 वर्ष तोंड गाव तर तुला कोणी देत भेटत नव्हतं.
अरे नका का भेटायला, मी हिडलो असतो.
हा मग येणार होता गाव गाव, मग मंदिरात नेऊ गोळा करीत.
मग जाऊ काय मी आता?
हा, तू कशाला जाती, तू गेल्यावर आणखीन.
जाऊ काय मी आता? मग मग असं कशाला बोलता मला?
हा सांग, पाय पाय पाय
हा.
आबाला बोल राहिलो मी, तू का बैस ना.
कसं बोलतो पाय
आबाला बोलू, मलाच बोलू राहिलात ना पण.
पाय, तुला नाव ठेवायलाय.
हा.
अगं सोनू, तुला नाही म्हणत आहे, तू शांत बस.
हा अरे मायले का सारखेच आहेत, खायापुरते ते मतलबी.
काय मतलबपणा केला हो?
काय पुरत
काय केला, काय केलं तुम्ही?
तू तू एक शब्द तुला गोडी सांगतो, हे म्हातारपणी शोभणार नाही मला.
हा,
आबा, हे हात नाही करायचं बरं का नानीकडे, आताच
बरंच.
मी काय म्हणलं ऐकतो तू, ऐकतो ही काय म्हणली ऐकते का?
सांगू राहिलो. हा
हिला की काय हिला मला आली, मला काय म्हणे ते अमकं झालं तमकं झालं. मी आता काय सेन्सर करत होतो, ही आली मला काय म्हणे, चला ना आपल्याला पिक्चरला जायचं.
हा हा
म्हणलं काय म्हणली? म्हणजे पिक्चर जायचं. म्हणलं कोणाला? मला वाटलं सोनून तुम्हाला जायचं असेल बा आता, हा तुम्ही घरातले, हा म्हणलं याला जायचं असेल ना, तर मी म्हणलं जा मग.
हा बा, आम्हाला दोघायला तरुणच आहे ना आम्ही. हा,
तर ते नाही आपल्या दोघाला जायचं. म्हणलं तू डोकर पडले का आपल्या दोघाला, उद्या लोक काय नाव ठेवते सांग तू मला, तू सांग लोक काय म्हणते?
नाही नाव ठेवीन ना, बरोबर. नाही नाही
अरे
त्याला
नाव ठेव.
मला काय म्हणायचंय,
काय होतंय आबा?
हा
लोक आपल्याला आणून देते का घरात खायला प्यायला? हा, मी तुम्हाला सांग, मी तिथं एसीत बसणारी बाई आज इथं सगळं रानातलं करते, घरातलं करते, गायांचं करते, सगळं करते.
अरे नाही पण जमाना कसा आहे.
मग मला न्यायला फिरवायला काय काय अडचण काय ह्याच्यामध्ये?
अहो आता पहा, यशीच बसणारी बाई
हा
हा
पण तुम्ही बायको केली आणि या वाऱ्यामध्ये बसवलं, विचार करा तुम्ही.
हा,
अरे त्या येशीत दुम करून गुदमरून माणसं मरत आहेत. हा वारा किती देवाचा वारा आहे हा, आणि तू म्हणे येशीत बसणारी बाई.
आता देवाचं नाव घेतलं तुम्ही,
बरं
हा
मग तुम्ही देवाला जायचं ना, कशाला त्या पिक्चरला जात्या?
आता ना म्हणा आपण जेजुरीला जाऊ, पंढरपूरला जाऊ, मढीला जाऊ,
हा हा, मग तेच ना.
आबा, त्याला काय होतंय, एखाद्या वेळेस न्यायचं पिक्चरला.
आता ना म्हणा कोण मी
मग घ्या
मग
म्हणजे अंगापेक्षा सोंगा कुठे चालला बोंगा, म्हणजे लोक मला कुत्रे लावले बाई गेले ना माग.
झालंय माझ्या सासूबाईला जायचं इच्छा तर न्या ना मग.
हा मी तुम्ही जावा जावा गेला तर परवड, पण सासू नाही गेला तर परवडून, पण मी कसं जाऊ? मा धोतर हे लोक मला काय नाव ठेवते.
त्याला काय होतंय मग, जायचं मग, बायकोच
तुम्ही.
मग जीन्सची पॅन्ट घाला माझ्यासोबत, चला.
हा.
हा, जीन्सची पॅन्ट.
वास मग तर म्हणते पुरा डोकर पाडला आता, धोतर सोडून दिलं आणि जीन्स पॅन्ट घालून.
बाहेर गेल्या लोकांना काय कळतंय?
कोणाची कोणी आहे का?
नाही नाही.
हा,
अरे आखे चार जागा ओळखी देत मला. हे कोणाची कोण आहे?
बरं आहे ना, तुम्ही माझे मॉडर्न सासू सासरे होता मग.
हा, मॉडेल मॉडेल
वा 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 वा,
हा,
आहे ना.
सुनय बिनलाजी मॉडेल सासू.
नाही नाही, आज थोडी बिनलाजी कसं काय म्हणून राहिले तुम्ही?
त्याला काय होतंय?
मग
ती चांगलं सांगू राहील तुम्हाला.
तिचं डोकं चांगलं चालतंय तुमच्यापेक्षा.
हा,
तुमचं ना नुसतं हे गुरासारखं डोकं झालंय.
अरे तुम्ही तिघ गुरासारखे
हा,
जनावरांमध्ये जाय
झाले.
जनावरासारखं राहून तसंच.
हा, तुम्ही एका तिघ गुरासारखे झाले, दर्शनासारखे. कळत का कोणची पोच कोणला, कोणची पोच कोणला, काय कोणला?
काय तुम्ही मंत्री म्हणून पोच झाली तुमची, काय बोलायचं?
बर मग आता मी तो मला ऐकतो, उद्या ही मला पॅन्ट शर्ट घेऊन आता तो येणार नाही.
हा हा
आणि मग मग पॅन्ट शर्ट ह्या टोपी एक फॅट घे माझ्या डोक्यात ह्यात, मग घेतो मालकीन मी पुढं जातो आम्ही पिक्चरला.
हा, जा ना मग.
हा
हा जा आबा.
मोठं चांगलंय ना, किती भारी.
पिक्चरला नका जाऊ तुम्ही, देवाला जा, पिक्चरला नका जाऊ, पण पॅन्ट शर्ट घालून जा.
मग अरे मग देवाला देवाला याच्यावर शोभन ना, देवाला याच्यावर शोभन द्यायला शेतकरी आहेत बुवा.
नाही नाही काय नाही.
हे हे मला हे इकडे चाळे चालणार नाही. आणि हे तुझे जर मला दम द्यायचं काम आहे का? तीन बार मी चालले, तीन बार मी चालले, हे तुझा आणि तुझ्या पोरात सल्ला घ्यायचा, हा परत मला विषय घ्यायचा नाही.
हा, आपण नानी चालल्याच नाही, तुम्हाला काय कोण म्हणलं?
नाही
ह्याच माणसाला पळून लावायची पडलंय मला.
तेच म्हणलं, परत जर मला तू तीन बाऱ्या, तू जर मला परत तीन बाऱ्या म्हणली मला जायचं मला राहायचं नाही, तर या यांना दुमती केले सोडणार नाही तुला मी.
जा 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 जा, काय हे? हा,
नाही नाही, तुम्ही का म्हणून राहू राहू म्हणते का नानीला जाय तू इथून जाय तू, काय काय आहे?
अरे अरे तीच म्हणती मला.
हा, काय म्हणली ते?
हो आबा, त्या ह्या वयात कुठं जाणार आहेत आता?
हा,
हा मग पिक्चर
कुठं जाणार आहेत त्या? तुम्ही कशाला त्यांना म्हणता जा?
मग कुठं जाणार मग ह्या वेळेत पिक्चरला जायचं का मी?
मग त्याला काय होतं एखाद वेळेस?
अरे लाज आहे का तो अजिबात याला? हे लोक मला नाव ठेवते.
काय नाही ना, लोकांचा नाही विचार करायचा.
या वयात
मला ना ते लोकांचंच काय सांगू राहिलेत काय माहिती, सारखं मगाच्या धरून चाललंय ते. लोक नावं ठेवते, लोक नावं ठेवते.
काय नाव ठेवीन तुम्हाला? देवाला गेल्यावर नाव ठेवीन का?
आणि मग देवाला, हा देवाला चाल म्हणतो ना मी.
आणि मग तुम्ही पिक्चर पिक्चर तुम्हीच म्हणते, पिक्चरला जायचं पिक्चरला जायचं तुम्हीच म्हणून राहिले का?
अरे तुझी माय म्हणून राहिली
अहो ऐका, ते गेले ना मग आपल्याला पण जाता येईल.
बस आता
आहे ना. हा मग ढावळ्या शरीर पावळा बांधला वाढ नाही तर गुण लागतो, हे असं आहे ना मग.
मग लागलाच ना मग आता.
हा
कशी मग माझी सण आहे का नाही?
हा,
हा,
हा पक्के बिन लाजे तुम्ही तिघ बी. वर का स्वयंपाक बिका झालाय का?
काय नाही आज
नाही काय झालं स्वयंपाक काय झालंय
हॉटेलवर जायचंय, हॉटेलवर.
आज हॉटेलमध्ये खायचंय.
मला बाहेरचं खायचंय आज.
बा
आज? कुठं हॉटेलवर जायचं का?
हा, बाहेर बाहेर जायचंय.
बाहेरचं पावभाजी खायची का
सोनू, ह्याला घेऊन तू पण जा. नाही नाही, पाव
मग?
5 स्टार हॉटेल.
हे असलं
तुम्ही जा हॉटेलमध्ये,
हा
पावभाजी आणि ते ना, मी काय कुत्रा बित्रा आहे काय
आपल्याला पार्सल घेऊन येते.
अरे हा, आपण
पावभाजी खायला?
बरं मग काय खायचं मग तू?
हा, पनीर टिक्का,
पार्सल खाऊ, दोघंच खायचं पण कोणाला द्यायचं
हे थांब तुझं ऐक.
पनीर टिक्का, रोट्या, राईस हे खायचं.
हा हा रोट्या आमच्याकडे कुत्र्याला सारी देत म्हणे रोट्या.
बघितलं का आता हे?
अरे दणकून दणकून
हे.
मग आपण
भाकरी भाकर करायची, दुधात चुरायची.
पिझ्झा बर्गर खायला जाऊ.
अरे पिझ्झा मिझ्झा कुठे कुठे काय काय ते फेशियल.
तुम्ही आहे ना गबासा, तुम्ही काय हॉटेलमध्ये जेवेल नाही, तुम्ही असेच भंगार हॉटेलमध्ये भजे पाव खात होते.
हा आम्ही ते भजे पाव खात होतो बा कुठं नगरला.
नानी नानी कुठं राहती? नगरला.
हा
मग नगरला नानी 5 स्टार हॉटेलमध्ये जाईन ना, तुमच्यासारखी अशी चिरू हॉटेलमध्ये जाईन का?
हा
हा,
अरे तू ढाललं चांगलं राहते, 3-3 दिवस शिवाय फ्रीज मध्ये ठेवलं राहतं ते.
अहो ते 50 दिवसात राहू दे, पण टेस्टिंग काय नानी ते
टेस्ट काय भारी असते, तुम्हाला काय कळतंय त्याच्यातलं?
अरे अरे खाऊन खाऊन,
तुम्हाला नुसतं गायांचं शेण आणि ह्यातच गेलेत
अरे
तेच का?
अख्खा दिवस.
आहे ना, अरे काय तर शेण खाऊन पण रगाटी आजू घमेले उचलतो. अरे भोरी तुला काही उचलत का? एवढं दोन पाऊस उचलत नाही.
पण ते विचारूनच आपण लग्न नाही केलं ना तेच.
काय सांगायची मला?
रानातलं करणारच नव्हते मी, माझ्या बापाने त्यासाठी दिलेलंच नाहीये,
हा जा जा ते शेण उचलून घ्या तेवढं जनावराचं.
मग तुझ्या बापान दिलेलं नाही म्हणजे तू नाही काही देतो बाप करीन.
रानातलं काम करायला नाही दिलं. मग बापाला बोलवा, मी नाही करत.
हा येईन मग तो. नाही ना, हा येईन मग तो.
हा मी पण फोन करते आणि बापाला बोलून घेते.
हा गी बोलून काय सांगू नको.
हा मी सांगते माझ्या
मी काय म्हणतो,
हा
बापाला.
ते शेणकूर झालं का जनावरायचा?
म्हणजे मी करायचं का?
आणि मग आता हे खोरं कोण आणलं? मी आणलं का?
मी ते सकाळच्या आणलो शेअर केलं ते देऊन द्यायला चाललो. तो कुठं टाकलं ते?
ते काय नाही, ते शेणकूर करून टाका, मी तो जेवण करून येतो तिथं जायला.
हा बर,
जेवायला नाही बाबा, बाहेर जायचंय. कोणी केलाय स्वयंपाक इथं? कोण नाही मोकळं स्वयंपाक करायला.
बाई तिला बाहेर जाय जेवायला घेऊन. मोठी फायटर आठवलेली झाली ती देशमुखची बाया.
सोनू आवर ग, साडी बिडी बदल, आपल्याला जायचंय.
हम्म.
मी आवरते तोपर्यंत.
सोनू हिच्या नाही लागून हे करू नको चक्र म्हणी, तुला जावं लागेल तो आहे बापाची.
अरे तुम्ही दोघं बी आहे ना डोक्यावर पडले, नानी आणि आप्पा डोक्यावरच पडले.
असं आहे ना. मला तर मागून फसतावा आला भाऊ. बाई मला आहे ना चटणी वाट आणि दोन बाजरीची भाकरी करून दे. बाई शेंगा तोड राहिले, मला तिकडे जाऊन यायचंय.
मिरच्या संपल्या
बर बर.
बरं बाई, यांचं नको ऐकू.
हा
बाई शेंगा तोडला आले का?
हा आलेत ना, दोन चार जण आहेत.
किती जणी आहात? 2-4 जणी आहे ना?
हा.
बरं बरं, उरक मग उद्याचा बाजार आहे.
बर बर करते.
परत ते शेंगा तोडून झाले पाहिजे.
बरं ते नानीला नाही घेऊन जात का मग?
तिच्या कुठे नाही लागत, तिला भोतार लागले ती काही म्हणून उद्या चक्रम झाली ती.
असं म्हणताय बाई.
म्हणजे
हा तिच्या नाही लाग, फक्त तिला हा हा म्हणायचं.
हा
नाही, नानी चक्रम झाली न तुम्ही बावळट.
अरे तू डोकर टाका, ती नगरची बाय आहे, ती कुठे नाही लागत.
अरे पण मग
राहिली तर राहिली, नका राहिली देऊ आपण.
पण तुम्ही आमच्यासाठी नानी करून आणले ना, मग तुम्ही तिला आमच्या देखत बोलूच नका ना.
हा अरे पण ती काही बोलत माणसाला, म्हणजे मी बोलले का तिचे?
बोलू द्या ना मग. हा मग काय हो राहिलं मग, नवऱ्यानं बोलले खाल्लं काय होत थोडं.
म्हणजे तुमच्या लेखा सोनं टाकता
आणि मग आमच्या देखत बोलली का ती?
मग कोण देखत बोलली आता?
आता काय बोलले? फक्त तुम्हाला म्हणे मला पिक्चर पाहायला.
मा ते जमायचं नाही. उरक बाई मला दोन भाकरी आणि चटणी करून लवकर घेऊन या. मी चाललो पुढे बाईकडे शेंगा तोडे तिकडं.
हा करते. हम्म.
हा आणि ती आली तिथे डोकं लावू नको, ती नाही लागू नको.
नाही नाही.
हा तिथे बॅग भरून देऊन जातात ते, जाऊ दे बॅग एका पडची आपल्याला.
नाही नाही, जाऊन कसं जाऊन जमन.
हा जाऊ दे मरू नको ते उगाच शिने आपल्या माड्याला.
हे आबा बी काही ऐकत नाही तर.
येडे झाले की? अरे दोघं येडे झाले. ही म्हणती पिक्चरला, ते म्हणतो नाही जायचं म्हातारं. अरे काय येडेवाणी करू राहिले.
पण एखाद्या वेळेस न्यायला पाहिजे ना.
अगं ते बराबर आहे, पण आता वय झाली त्यांची.
हम्म.
आपल्या दोघायचं आहे बा साहजिक आहे, पण त्यांची वय झाली ना दोघायची.
पण ते गेलेत ना, गेले ना मग आपल्याला पण जाता येईल ना.
अगं ते जाता येईल, पण तेच जात नाही ना.
हम्म. हा बस नाही ते आबांचे विचार कधी बदलायचे ते बदलू.
आबा तू आबाची विचार बदलत नाही, मसनात जाऊस तर ते विचार बदलणार नाही त्या म्हाताऱ्याची.
हं, त्या नाणी राहायला पाहिजेत ना मग इथं.
नानीला मी म्हणल्यावर नानी इथंच राहील. नानीला कसं काय जाऊन देऊ आपण?
बघा मग तुझा तुमचं ऐकतात का?
पहिली नानी बी अशीच मारून टाकली, म्हणजे मग ही नानी काढून द्यायची का?
हा त्याच्यामुळेच मी सांगत होते त्यांना, न्या त्या म्हणतात तर ते ऐकत जा तुम्ही.
चल तू असं कर, आता मी जातो, आता पाहतो काहीतरी, तू स्वयंपाक कर.
हा. हा मी करते.
आणि आपण काय सांगितलं तुला?
काय चटणी वाटायची सांगितली.
हा तेवढं कर मग. जाऊ का मग?
हा करते करते.
जाऊ का मी?
हा जा.
चालेल ठीक.
काय बाबा, कुणीच कुणाच ऐकत नाही. आता मलाच करावं लागेल स्वयंपाक आणि ते. चांगलं मला आराम भेटला असता, बाहेरचं खायला भेटलं असतं तर कशाचं. चला.
अरे भयांचं काय चाललंय उद्योग कोणाला ठोक.
काय शेंगा तोडीतो.
सुमन मावशी काय चाललंय?
शेंगा तोडी शेंगा.
शेंगा किती राहिले तोडायच्या?
हा. अजून मस्त राहिल्या.
मस्त राहिल्या.
हा.
उद्या सोमवार आहे,
मग उद्या पगार करा आमचा.
पगार होईल ना? पगारसाठीच ना.
बरोबर.
दोन्ही गोण्या निघत्या का?
हा हा.
किती बाया आणल्या आज?
अच्छा, सहा बाया सहा.
6 बाया आणल्या का?
हा.
बर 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 बर. मग आज होत्या ना शेंगा तोडून?
हा हा.
मग शेंगा तोडून आले का पलीकडे आपल्या चवळीन ते खुरपून घ्या सारं.
हा. बर बर बर.
बरं का?
हा हा.
लक्ष राहू द्या.
हा.
मालकीन बाई आली की इकडं?
मालकीन बाई आलेली.
आलेली का?
हा हा.
येऊन गेली की इकडं?
नाही, अजून इकडे आधी उभा राहिले.
तिकडे आहे का?
हा.
हा, ती तर माय का थोडी कुरबुर झाली आहे, मला वाटलं इकडे आली काय ती.
असं नाही, इकडे नाही आले आज, तिकडे उभा आहे.
तिकडे आहे का? बर बर बर. मग घ्या तोडून आणि लवकर या जेवायला वस्तूवर.
बर बर. बर बर.
हा, आता आता भाजी ते आणलंय का?
हा हा आणले.
हा, काय नाही, दुपार आहे ना, ताक केलंय मालकीन बाई ना, मस्त ताक भाजीचे भाकरी बिकरी चूरून आणा.
बर बर बर. बोर पुन्हा आणतो.
हा, ये जेवायला तिकडे मग. हा, आणि बाई कोण उरकून घ्या तेवढं.
बर बर. हा हा.
गावड्यांना गवत आहे ना, एका वरचं गवत आहे सारं एक साईड टाका बरं का असं गवत, म्हणजे मला आहे ना उचलून टाकता येईल, घेता येईल.
काय करता? हे काय करू राहिलेत?
हा, काय करू तुझे डोळे फुटले, तुला दिसा ना की काय करू राहिलं म्हणून.
अहो दिसतंय गवत गोळा करू राहिलेत.
हा मग हे काय खुरपं राहिले बाया, खुरपं राहिल्या, तू राहिली महाराणी सारखी घरी.
झालं का खुरपायचं? मग आता काय करू, एवढं ऊन आहे किती.
मग ऊन येतं, छत्री बित्री घेऊन यायचं. या बाया नाही का, या बाया कामं नाही करीत का?
आता छत्री घेऊन यायला तुम्ही सांगा बरं, असल्या उन्हात कुठे छत्री आणि कसं काम करायचं मी त्यांच्या सोबत? मला नाही जमत.
हा नको नको, तू चाल सावली चाल बोला, तुला इथं उभं राहायचं तरी चक्करी.
या इकडं मग,
हा, तुला चक्करी यायला बसला इथं.
चला जेवायला चला घरी.
कुठं आता मा विचार नाही करायचा, मा विचार करायचा नाही, तो जेवायचा नाही खावायचा नाही.
मग
तू तू लेक सून आणि तो तुझ्या पत्नीने पाहायचं. मी आता आहे ना आले ते मावशी सुमन मावशी डबे ते आणले, ते सुमन मावशी सांगितलं मला मी
मग आता त्यांचं खाणार आहे का ते? त्यांनी त्यांच्या पुरतंच आणलं असेल ना त्यांनी.
कोणी माई बहीण आहे ती, माझ्यापुरतं आणि ती आम्ही अर्ध अर्ध खाऊ.
अहो असं नका करू, चला जेवायला.
खायला नाही नाही, मला यायचं नाही जेवायला आणि मला हे नाटकं चालणार नाही. मी बारा मा शेतीतला
अहो नाही जायचं पिक्चरला, चला तुम्ही जेवायला चला. नाही जायचं नाही, नको नको.
नाही नाही जाय ना, तुला जायचं जाय पिक्चर, मला काय सांगते
मला भाऊशाने आणि हिने पण सांगितलं, आपल्या सोनूनी म्हणली नका नका जाऊ.
कोणी? हा हा
आणि मी माझ्या बापाला पण फोन केला होता.
हा, मग काय म्हणतो बाप?
नाही बाप म्हणला आता नाही शोभत हे, नको नको आपलं.
हा आता पटलं ना. मग मी तुला काय म्हणत होतो? नाही मग मी तुला काय म्हणत होतो, म्हातारपणी शोभा काही.
अहो सांगितलं, पण आता मला कसं, मी पहिल्यापासून त्यातच वाढलेली राहिलेली, मला ना हे असलं जमत नाही.
बर. हा,
मग मी तरी काय करणार सांगा बरं,
अरे वजे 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 सवय करून घ्यायची, आपण शेतकऱ्याची माणसं आहे.
तुम्ही सांगा बरं, मी करते का नाही काम?
अरे मग तू करते, मग तुला एक एक अशी डोकर पाहिजे विचार आलतोय काय कामाला म्हणजे पिक्चरला जायचा.
हा मग आता ते लय दिवस झालं ना, म्हणून म्हणलं आता कसं माझ्या मैत्रिणी त्या जात्यात, मला पण वाटतं ना जावं म्हणून.
अरे आता मैत्रीण जातात त्यांना सांगायचं, मैत्रिणी ना नोकरदारच्या बायका राहत्यात, त्यांना ते शोभत. आता आपण चार धाम आता कधी केदारनाथ बद्रीनाथचे मंदिर उघडलेले, आपण.
वाटलं चारधाम करू नू, केदारनाथ बद्रीनाथ करू, काशीला जाऊ, जेजुरीला जाऊ, पंढरपूर करू इकडं.
तुम्ही म्हणता ना तसं. चालतंय.
हे आपल्या शेतकऱ्याला शोभत हे देव.
चालतंय ना, तुम्ही म्हणा.
काय आणि हे सुशिक्षित लोकांना हे शोभत नाही देव, म्हणून ते जातात पिक्चरला.
बरोबर आहे. नाही ना.
आणि कसं आमच्या घराचं वळण कसं आहे, सारं देवधर्म आहे.
बरोबर.
आणि हे अचानक हे असं जर म्हणलं ना, लोक नाव उठते.
हा.
तुला राग आला असेल मी बोललेला, पण मी खरं बोललो का नाही?
नाही, राग नाही आला. आला होता मागाशी, पण आता काय माझ्या बापाने मला समजून सांगितलं.
सांगितलं तुझ्या बापाने समजून, आलं तुझ्या लक्षात?
सांगितलं, लक्षात आलं.
हा, मग हे आपल्याला चालत नाही. हा, चुकलं ना?
हा, माझं चुकलं. हा.
समजा चुकीला चूक जर म्हणलं तर फाशी माफ होती, कबूल केलं.
हा, बरोबर आहे ना.
काय म्हणायचं आता त्या माझी बहीण आणि त्या माझ्या मालकीन बाई आज आले नाही, रोज सकाळी चक्कर मारत होते म्हणे, नेमकं काय झालं का आबा तुमची त्यांची कुरबुर झाली काय?
हा, बरोबर आहे. मग तुम्ही काय सांगितलं?
मी काहीच नाही सांगितलं, मी काय काय म्हणू, आपले घरातले भांडण चौट लोकांचं चौट टाकायचं का?
हा, मी तेच म्हणलं. लोकाला नाही सांगायचे, तेच म्हणलं मी.
उद्या माझी बहीण तुला गेल्यावर बोलत नाही का?
मग तेच म्हणलं, त्या आधीच कसल्या डेंजर आहेत, उद्या काय म्हणल्या मला तर.
डेंजर नाही, ती बरं झाली तुला, त्यांनीच मला म्हणत होती का बा तिचे थोडे नखरे बिखरे बादला, भांगत कुकू लावी ती, तोंडाला लाली लावी ती, आमक मी ते झालं वजे वजे होईल.
अहो आता आता कसं असतं ते सवयी पहिल्यापासून, आणि आता लगेच एकाएकी मोडन का हो?
हा हा नाही ना, पण मग माई बहीण पाय कशी आलो कशी राहती, कामाला येताना कशी राहती, कशी दिसती, आणि शेतकऱ्याची पोरगी नाही ती, मग असं राहायचं.
बरोबर आहे ना. बरं बरं, चाल.
हा, आता आलं ना तुझ्या ध्यानात शेतकऱ्याची बाई कशी राहते म्हणून
हा हा. हा, काय असे.
आलं ना?
हा.
आणि चल मग आता जीव आपण. हा हा बस.
हा, चल.
आणि आता एवढं जरी लक्ष आलं ना बायाच्या तर काय अर्थ नाही, शेतकऱ्याची तर कोणी पोरगी देऊ शकतो बा.
हा. बर बर.
चाल मग.
हा.